हा हम्म पावसाने लगेच वाळलं होतं पारा.
तो करलं ना बाई.
इथं मसवा मावला येतो तर हे काय कवा तुम्ही येताल तेव्हा पाणी बघायला भेटेल इथे.
बारा महिने मित्रांनो आपण सांगतो ना तुम्हाला.
बघा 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 शेतीची गोडी इथे.
लय राडा झाला म्हण, पाऊस वाय झाला ते
आणि लय पाऊस झाल्यावर काय होतं
धुवून जात ना.
मित्रांनो, आपल्याला पत्र्याने वाटत होतं लय झालाय, भाऊ म्हणते ते वायचंच झालंय. हे बघा कसं आहे शान आणि हात बघा आपल्या भाऊंचा हो का. घरांचं काम मित्रांनो बघा, घराचं काम एकदम जोरात चाललंय. आता हे दरवाजे बिरवाजे बसवले ते आणि आता आम्ही चाललोय घोडी घालवायला. घोड्यांना सकाळ सकाळ सोडावं लागतं चारायला. ना ना घोडी घालवायच्यात ना आता घोड
हा, आता गुढी घालवायची ना त्या तिकडे पडेल नेऊन.
या ठिकाणी बघा नानांची एक मेंढी येले. राती येले काय नाना?
आता मग अशी.
मगाशी येले पाठ पाठ वाटतं आणि ते कोकर त्याला पेताय नाही. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण एकदम सकाळ सकाळ केला आहे आपला ब्लॉग चालू आणि राती एकदम पाऊस लय झालाय आपल्याला, म्हणजे आपली मेंढरं काय भिजली भिजली नाही, पण बाकीच्यांच्या मेंढरा तर राडा बेडा झालाय. ते संपूर्ण वातावरण दाखवतो तुम्हाला, चला तर मग. तर मित्रांनो हो का सगळी मेंढरं बिंढरं बसल्यात आहे आणि आतमध्ये आपला आप्पा बिप्पा आल्या ते चहा प्यायला. आप्पा आतमध्ये बसल्या ते. हे आपले आरचो बाई, मग काय चाललंय?
काय नाही.
आंघोळ केली का?
हा.
बाईने आंघोळ बिंघोळ केली आणि आपलं आप्पा दादा सगळेजण बसले ते. तर मित्रांनो हो का कसा झालाय राडा. हे आपलं भाऊंची मेंढरं होती इथं आणि आतमध्ये बघा किती राडा झालाय. हो का भाऊ आतमध्ये भरत्यात, तिथे जाऊ आपण बघू. बघा मग कशी रबडी निसती. ही शिळी येली आपल्या भाऊंची आज सकाळ सकाळ. कधी येली भाऊ? वय भाऊ शिळी कधी येली?
हा,
या
शिळी काल येली या.
काल येली वय. मला वाटलं रातचीच येली काय.
हा,
बघा कसं झाले ही चंगो मंगो. ओय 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 बघा कस काय दोन करड झाले दोन.
लय राडा झाला याचा, लय राडा झाला म्हण, पाऊस वाय झाला ते
आणि लय पाऊस झाल्यावर काय होतं
धुवून जात ना.
मित्रांनो, आपल्याला पत्र्याने वाटत होतं लय झालाय, भाऊ म्हणते ते वायचंच झालंय. हे बघा कसं आहे शान आणि हात बघा आपल्या भाऊंचा हो का. <laughs> भरावं लागतंय त्याला काय आता हे सगळं. ह्यानी लंगडी होत्यात ना भाऊ,
मग लय लंगडी होते असले याच्यात राहिलं.
हे आपलं भरून बिरून टाकावं लागतंय. हो का मेंढरं काढल्या ते बाहेर, मेंढरं गेल्या ते आपल्या भाऊंच्या नवीन घराकडं वरच्या साईडला. हो का वर गेले ते सगळी मेहर बसले ते निवांत. येते ह्याच्यात मित्रांनो सगळी उभीच होती आता आताशी बसल्या ते. अंकुश शेठ सकाळ सकाळ दादा घासून घेतोय अंकुश. होय बघा <laughs> हे असं भरून टाकावं लागतं सगळं. असं कोरडं असल्यावर हातबीत भरत नाही, पण आता असं भरायचं म्हणल्यावर हातबीत बी भरतात आपलं.
आपला मेंढरांचा वाडा तर दादांनी आईनीच लोटला आणि म्हणजे दादांनी अर्धा लोटला, आईने अर्धा लोटला, दादांनी टाकला. आणि मित्रांनो मी काय केलं, आपलं एक कोकरं होतं तेवढं कोकरं पाजलं, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. तर हे कोणी पगो कुठं चालली? होय पगू, पगू मीठ देते मीठ. आपलं आप्पा. आणि इथं कोण बसले? पप्पड पप्पड <laughs> बसला एका कोपऱ्यात, हे बी गाराट्यात.
मी म्हणलं बरं झालं आपलं गेलं ती.
मस्त.
कसं होतं दाजी?
ए गुंड्या घालती परत ए गुंड्या घालती ए बाया.
सोपं आहे, सोपं आहे सगळं.
सगळे मेंढरं बिंढरं बसले ते निवांत. पटांगणाला काढल्यामुळे इकडे जागा वाईट स्वच्छ होती, त्यामुळं आपली मेंढरं बी बसत नाही खराब जागा असल्यावर. तर आता आपलं भाऊ इकडं का भाऊंचा ढीग मित्रांनो, हे चार महिन्याचं खत असं एका जाग्यावर साठवलं जातं आणि हो इथं टाकायचंय. बरंच साठलंय भाऊंचं, बऱ्याच दिवस झालं भाऊ आपलं मराठीवाल्या ते. पडचान पडचान. घरांचं काम मित्रांनो बघा, घराचं काम एकदम जोरात चाललंय. आता हे दरवाजे बिरवाजे बसवले ते आणि पाठीमागच्या साईडला म्हणजे तीन तीन खिडक्या बसवून झाल्या, ते एकच खिडकी राहिली. आणि आपल्या नानांची मेहर हो का सगळी मागं नानांनी पालबिल देऊन एकदम टाकाटक केले. अजून तरी ही बिथाडाचंच काम कामगार म्हणलं पाच सहा दिवस जाईल. तर मित्रांनो कामगारांनी सांगितले आपल्या भाऊंना पाच सहा दिवस बिथाडाचं काम चालेल आणि बिथाडाचं काम झाल्यानंतर मग प त्याच्यानंतर पत्र्यावर जाईल आपलं काम. मग पत्र्यावर मग अजून बरंच काम राहिले. अजून इथं जी पुढं जी मोकळी जागा आहे या जागेत आपल्याला पडवी बिडवी बनवायची आणि तिथं बसायला कठाडा बिठाडा एकदम म्हणजे घर असं एकदम मस्त बनवायचे. घराचं काम होस तर आपण तुम्हाला दाखवणार कुठवर आले काय चालले. आता आपला ब्लॉग असणार आहे मित्रांनो सारखा तुम्हाला पाहण्यासाठी. आपल्या नानांचं घर मित्रांनो बघा कसं काय सगळं एकदम व्यवस्थित. नाना मग काय चाललंय?
काय ना बरं चाललंय, पावसाने आणलाय वैताग.
हम्म, आंघोळ बिंघोळ मारली का नाही अजून?
नाही अजून काय पाणी तापते, आता आंघोळ मारायचे.
हम्म, पाणी तापतंय मित्रांनो. आणि मेंढराचा वाडा झाला का ते?
नाही झाडाचे आता ओलं झाले म्हणून सुकाय ठेवले.
हा वाय सुख वाहते. आणि हे कोण आहे? अयो शिंबडी पोर लाडू मित्र. अ शिंबडी म्हणलो की मित्रांनो तिने लगेच शिंबड पुसून घेतला. एकदम हुशार आहेत आपलं हे लाडू बिडू. तिला म्हणलं आया तिला शेंबड आलता, म्हणलं यो शिंबडी पोर. शेंबड्या पोरीने लगेच गवणीने शेंबड बसला, तशी लय हुशारी. झोपलाय आपला नानांचा बघा असं म्हणजे मित्रांनो लांडगा बिंडगा येतो ना इथं ह्याच्यावर झोपतो आपला छंगू. आणि मग इकडून वाघर बिगर लांडगा काय करतो, वाघर तोडतो. मग असं इकडं कुत्री बित्री असली बुकत्यात बिकत्यात वाईस. नानांनी मेंढरं बिंढरं बघा नानांची घराच्या मागं वाईस थापा गावल म्हणलं, पण पाऊसच मित्रांनो इकडून आलता मागल्या साईडने, त्यामुळं शेडाचा याचा गावला वाईस थापा आपल्याला.
तर मित्रांनो हे आपल्या बाईसोबत व्हिडिओ काढा म्हणलं हो का. ओय टा असा टाटा कर बाई, टाटा कर, टाटा टाटा असा हात करायचा का असं टाटा कर म्हणलं ना असं असं करायचं टाटा.
असं करायचं बाई, बाई असं कर ना
<laughs> अक, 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 नाना सांगते तो.
बाई, हे असं कर ना, जा आबा पाशी जा.
अय बाय
ए येडी ते लय येडी.
<laughs> बाय आपली नुसतीच पळती या, पण एकदम हुशार बाय आपली. पेटले बघा, लाकड बिकडं वल्ली असल्यामुळं चूल बिल पेटत नाही मित्रांनो. आपल्या नानीने पेटवली चूल. पाणी आंघोळीला ठेवलं बघा, आता आंघोळ्या बिंगोळ्या करायच्या. नाना आल्या ते आंघोळ बिंघोळ करून.
अरे काय रे काय काय राडा झाला हे?
हा हे आता पावसाने आंघोळ बिंघोळ मारली का?
काय राडा झाला असा? या अशी तर मारली मारली ते बी मेला.
चहा चहा बी पिऊन आले ते नाना आपलं बघा गुलाल बिलाल लावून. तर आपल्याला आता चहा प्यायला बोलावले. आपण पे घरी तर काय पेलो नाही चहा, पण आता बोलावले सकाळ सकाळ म्हणलं चहा बी प्यायला पाहिजे. तर आपल्याला अक्कांनी बोलावले आणि त्यांचं डेंजर कुत्रं बघा या ठिकाणी जंबू जंबू बसलाय, चहा बी झालाय. झालाय ना चहा?
हो, चहा झालाय ना, धर ना तुला.
हो का चहा. तर मित्रांनो हो का हा आपला चहा सकाळ सकाळचा. आता ह्या दिवसात काय दूध बीध नसते, तर आता आपल्याला प्यायचंय चहा. असं पावसा पाण्याच्या दिवसात चहा बी पिलं ना गरम गरम एकदम मस्त वाटतं गारट्या गोरट्याचं. काय
पोहे. धर उघडत आहे माझा.
पोहे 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 बनवायचे काय मग? मग यांचं काय चाललंय बघा.
नाही.
आता अजून शाळेत जायला टायमिंग आहे ना, आताच नटून थटून बसलाय तुम्ही.
हा.
हा होय रे, कपडे कपडे खराब होत नाही बे.
डबा भरतोय. अहं.
हो त्यात बघू तर काय आपली मळकी सळकीत जात असन. आहे आपला ढीग मित्रांनो, आपली तार इकडं आणि ताराच्या समोरच आपल्या जागेत आपण ढीग तयार केलाय हा. आणि आता आम्ही चाललोय घोडी घालवायला. घोड्यांना सकाळ सकाळ सोडावं लागतं चारायला. ना ना घोडी घालवायच्यात ना आता घोड.
हा, आता गुढी घालवायची ना त्या तिकडे पडेल नेऊन.
हा नाही इथं लोकांच्या पिकात जातात का नाही, पिकात बिकात गेली ना.
मग काय लोक बोलते तिथे लई.
हा मग काय मित्रांनो, आता ते लोक घोड्यांना आता काय ते मुक चित्र बे, त्याला कोण काय असं सांगित नाही, पण ते जातं. मग गेल्यानंतर कोणाचं नुकसान झालं की झालं तरी ते बोलतात नाही का. म्हणजे असं आपला इकडली लोक कशी आपली गावाकडची रांगडी असतात, कावा कावा शिव्या देतात काय, त्याकरता आपलं सकाळ सकाळ घोडी सोडून तिकडं सोडून तिकडं लांब न्यायचे ते. आपल्या सगळ्या घोड्यांचा तळ, मेंढराचा तळ तिकडं वर आखराव आणि घोड्यांचा आखोर म्हणजे ह्योच मित्रांनो. हो का सगळी घोडी बांधलेली आहेत, त्यांना सोडून न्यायचे. वातावरण तर अजून बी मित्रांनो रात्रभर पाऊस पडला आणि अजून बी पावसाचंच वातावरण आहे. आणि आता आपली सगळी घोडी सोडल्या ते ही चालवल्या ते.
ह्यांना न्यायचे आता पड्याला डोंगरात. पड्याला एक आज असं डोंगराच्या कड्याचा असा भाग आहे, तिकडं पड्याला लावली ना जरा लांब मग येत नाही.
हा
दादा नाना पड्याला लावल्यावर येत नाही ना?
नाही नाही
हम्म, एकदा घालावली की नाही येत ती, त्याकरता तिकडं पडेल यायचे घालून. हे बघा आपलं कोण येत मस्काप्पा का हो?
काय नाही, गुढी गाडवा पाण्या कांद्यात न चारा पाण्याला लावायचे. आज पाऊस पाणी झालाय भरपूर आता.
हा होईल चारा
आता चारा होईल, पण आता ह्यांना बांधून जमतंय, ह्यांना चाऱ्या घालावली पाहिजे कुठेतरी.
मग काय. तर मित्रांनो घोडी बिडी घालावली आता आपण आणि चाललो आता माघारी. घोड्यांना नाना म्हणलं हिथंच आता हिथनं जात्याल मोर, आणि लय लांब घालावल्यावर लांब जात्याल ना,
हम्म लांब जातात खाली लांब.
मग काय,
लांब जात्याल त्याकरता मग
लोकांची कांद रोप पाहिजे लागणी इथे.
खाली लोक बी जाणं बिनत
हम्म दानात नाही गेली पाहिजे, त्याकरता आपले हिथंच त्यांना पोचून आम्ही चाललोय आता घरी. घरचं बी कामधंदा बघायचंय आता. हा हम्म पावसाने लगेच वाळलं
लवकर ना बाई.
हे मग इथं मसवा मावला येतं तर हे काय कवा तुम्ही येताल तेव्हा पाणी बघायला भेटेल इथे.
होतं पारा. बारा महिने मित्रांनो आपण सांगतो ना तुम्हाला, बघा आपला आप्पा तर हिथंच असत्यात बरेच दिवस. मेंढराला पाणी, मेंढराचं प्यायचं पाणी म्हणजे ह्याच ठिकाण, हेच तळ आपलं.
हा, बारा महिने पाणी इथंच असतं.
ह्या तळ्याने चांगले दिवस दाखवलेत आतापर्यंत ना.
मग काय
पलीकडे हे म्हस्कोबाचं मंदिर, एक बिरोबाचं हे.
इथं तळ्याच्या शेजारी,
हा, ए तळ्याच्या वरावाला सगळ्या बाबली झाडं लावली ती.
आणि ती हिरवीगार असतील उन्हाळ्यात.
अहो उन्हाळ्यात नाही हिरवी ती, चैत पाली फुटती चांगली, चैत पाली फुटती त्याला.
हा मग काय
पावसाच्या दिवसामध्ये उन्हाळ्यातच पाली फुटती गुढीपाडव्याच्या टायमाला.
आपली देवळं, देवळाच्या पुढची झाडं बिडं लय वाढले ते नाना, झाडं लय मोठी झाली हा.
मग काय बघाय कशी छत्रीगत अशी पसारली ती.
हम्म पण आता ह्याला खालून छाटायला लागेल काय,
हा नाही बघू आता.
ते लयच खाली पांगायला लागलेत ना.
हा बघू जमलं तर हा थोडी थोडी हाणताय त्याला.
हम्म तर मित्रांनो आपल्या हम्म मग काय खाली जमिनीला टेकल्या.
हे असं व्हायचं असं वर लावायचं.
हा नुसतं वर वर हे किती मस्त खाली मोकळी जागा आहे, हे जाग्यावर खाली जमिनीला टेकायला लागले मित्रांनो. ते चालले ते भाकरी. आणि हे काय खाताय बघू, काय खाते? हा चहा आणि पोहे. हे बघा चहा आणि पोहे मिक्स. आणि आरचू तू काय खाते या?
छान बटर.
आणि मग हिला का दिलंय पोहे?
हम्म? पगोला चहात पोहे आवडतात, बनवलेलं नाही आवडत ना पगू. <laughs> पगू बोलनाच मित्रांनो, पहिली लय बोलायची, आता मुकी झाले. आणि जी पोरगी बोलत नव्हती ना आपल्या ब्लॉगमध्ये, ती आता आपल्या आरचू एकदम हुशार झाली, बोलाय बिलाय लागली का नाही काकी?
हा.
पगू आता व्हायची इडी इडी व्हायला लागली हा.
इडी इडी झाली तू आता.
हा बोलाय बिलाय याय नाही पगूला.
हम्म, मुकी झाली मुकी.
हम्म हो का कशी गप बसती नुसती गोम्यागत, तिला फेमसच नाही व्हायचं. आबा तात्या बसले ते आता सगळीजण इथं येऊन आपलं मित्रांनो घरवीर.
हा, आता त्या पैसे काढतोय.
का हो आबा तात्या काय चाललंय?
काय पैसे मोजतोय?
हा पैसे मोजते ते बघा आबा तात्यांक चांगलं पैसे पाणी.
हा बाबा, त्याकडे लय पैसे.
<laughs> आप्पा गेल तर देवाला. आप्पा मग कस काय देवाचं वातावरण?
आणि व्यवस्थित आहे बाबा, बरं झालं सगळं व्यवस्थित.
पाया दर्शन गावलं का?
गावलं ना.
हा दर्शनाला मित्रांनो पार कर्नाटकमध्ये जाऊन आले ते आपला आप्पा. आई नव्हती गेली, आई इथंच होती. आणि ही पोरगी ओय अक्कू अक्कू आहे नाही.
आकू बाबा.
या ठिकाणी बघा नानांची एक मेंढी येले, राती येले का नाना?
आता मग अशी.
मगाशी येले पाठ पाठ वाटतं. आणि ते कोकरं त्याला पेता नाही, म्हणजे असं जलमला जलमल्या त्याला माहीत नसतं ना सडबीड कसं प्यायचं काय. तर आपलं नाना नांकुशेड बघा या ठिकाणी पाजते ते त्याला दूध असं धरून पाजावं लागतं जलमलं की. काय काय लय पेत्यात मनाने, जी कोकरी आपली वाईट चंचल असते ती, पण ही अशी काय काय यांना नाही पेता येत. मस्तपैकी चालले ते भाकरी. भाऊ गोळ्या खाते ते. भाऊ गोळ्या खाताय काय?
हा.
काय याच्या आहेत? काय होते तुम्हाला?
सर्दी सर्दी झाली ना पावसाने.
सर्दी खोकल्याच्या गोळ्या आहेत मित्रांनो. आणि आई आई आपली फुलवर नीट करते, फुलवर बांधणार आज आपल्या भाऊंच्या इथं. आणि भाकरी फुलवर भाकर आपली आई बनवते चपात्या. आई कालवण बनवलं होय.
कालवण गवारीची शेंग केली ना.
कुठे झाकण काढ याच्यावर. कसली शांग केली बघा आपल्या आईनी. हो का मित्रांनो, गवारीची शांग आणि चपाती खायला एक नंबर लागती का नाही आई?
हा.
आपल्या आईचे चालले ते चपात्या, मस्तपैकी चपात्या आणि गवारीची शांग खायची आपल्याला आज. ह्या आपल्या रखमाय काकू बघा कसं चालवलंय हांड्या हांड.
लय शिव्या दिल्या.
कोणा संग? माझ्या संग बी ना.
असं पाणी बिणी न्यायचं आपलं गावाकडेच बघाय भेटू शकतंय.
मी काय म्हणलो तिला थांबा, पण म्हणलं कुठं चाल.
शहरी शहरात तर काय नळ चालू केला की भरलं भांड, पण असं आपल्या महिलांना लय लांबून लांबून पाणी न्यावं लागतं मित्रांनो. आता ह्यांना जवळजवळ अर्धा किलोमीटर जायचे.
तर मित्रांनो पाऊस यायला झाली सुरुवात आणि इकडं आपली सगळी मेंढरं खाली आखराव बसलेली. तिथून मोहरं म्हणजे मोकळं असलं की आम्ही म्हणतो आखोर, आणि आखराव बसलेले मेंढरं सगळे आले ते बघा. पाऊस थोडा जरी आता मेंढरांना माहीत झाले, थोडा जरी पाऊस आला तरी आपली लगेच पळते शेडात. भाऊंची वर गेले मेंढरं सगळी पळाली पालात. असं निवारालाही महत्वाचं असतं मित्रांनो, निवाऱ्याला पळतात. पगो मेंढरा आल्या हो का, असे काय काय वर राहिले, काय काय आले आपली पळत पालाला. काळूची तर भलतीच मजा आहे. काळू बघा कुठं बसलाय झेनाव. काळू ए काळू काळू राम बसलाय. आणि आपला पप्पू, हे दोन आपली कुत्री, हे आपला काळू, मग आमची काळू आहे. मित्रांनो आपल्या पगोला काय न्यायचंय बाई डाब्याव? गवार. पगो पगोला फुलवर नाही आवडत का? होय पगो आवडते का नाही? नाही होय. पगो म्हणले आई मला गवार दे गवार. आई आपल्या पगोला देते गवार, गवार आणि चपाती. तर मित्रांनो या ठिकाणी आपली भाजी तयार होते मेथीची. हे असं झाकण ठेवले, त्याला पाणी लय झालंय, ते पाणी आटायसाठी.
नाही घेतलं
मग ही आपली काकीची चूल भाजी तयार होते मस्तपैकी.
इकडे तुम्ही बाहेर, तू त्याच्या संगत बोल, तुम्ही बाहेर या.
मी आलो बाहेर, माय फोनवरून
आपली आई
नाही हे ह्यो येत येतोय आवाज जा का
फोन करतो, ठेव नाही मला नाही ऐका.
भाजी झाली तयार.
नाही दिली
आरचूचा डबा भरायचा आता.
बिनलाच्या वाणी तरी वागू नको.
आरचो काय झालं?
कापराईला
निळा कापला.
आणि मोठी केली.
वाघ तर पहिलंच ना.
रडू.
तर आता आपली शाळेची गँग चालली मित्रांनो शाळेला. हो का आरचो, ए इकडे बघा, टाटा.
टाटा.
<laughs> चला चला मित्रांनो चालले आहे तिघी जणी. बाबू आहे माग, बाबू येतोय. तर आता मित्रांनो आजचा आपला स्पेशल ब्लॉग होता सकाळ सकाळचा. तर आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.